श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातला गाडी क्रमांक नऊ पळतोय. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. इकडे चार नंबरवरती मायणी करत आणि पाच नंबरवरती खोचरे करत. अतिशय सुंदर गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी बडवा प्रसन्न निमसोड मायणी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या जावेद ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
अय तासात नाले अय
अय किकळत येणार आताशी गट आहे, सेमी फायनल पुढे या बाहेरनं.
सोडा दहा एक लाख काळूबाई प्रसन्न हे ज्या कारविटा.
गट क्रमांक नऊ चे विजेते बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं.